अनघा लिखिते लिखित शापित तारूण्य भाग तिसरा. वैभव खिडकीतून जे पाहत होता त्यावर, त्याच्या डोळ्यांवर त्याचा विश्वास बसत नव्हता. विजेचा लखलखाट आणि रिमझिम कोसळणाऱ्या पावसात एक सुंदर तरुणी बेधुंद होऊन नाचत होती. गोरापान वर्ण अंधारातही चमकत होता. तो आता निर्धास्त होऊन खिडकीत उभा राहिला. तिचं लक्ष गेलं. ती थांबली आणि त्याला खुणावू लागली. तो तिच्याकडे आकर्षित झाला. दार उघडले आणि बाहेर आला. तिनं त्याला गच्च मिठी मारली. पावसामुळे ती गारठलेली होती. काही वेळ ते दोघेच मनसोक्त गुंतून गेले. तो भानावर आला. तिला म्हणाला, चल आपण आत जाऊ, जास्त भिजलो तर सर्दी होईल. ती म्हणाली, मला सुद्धा जायला हवं आता, पुन्हा भेटशील? वैभवने नक्की असं वचन दिलं. ती त्याला बाय करत गेटमधून बाहेर पडली. तिच्या चेहऱ्यावर विजयी हास्य होते, पण मंत्रमुग्ध झालेल्या वैभवला नाही कळलं. तो आत आला आणि पुन्हा अंग पुसून फायरप्लेसजवळ बसला. त्याने त्या पुस्तकावरील प्रेमी युगुलांच्या फोटोवरून हात फिरवला आणि पुन्हा आपल्या पेटीत ठेवले. तो विचार करत होता, जिची वाट पाहत होता ती आज भेटली. कसा योगायोग आहे ना हा. जर मी इथे नसतो आलो तर? अरे, पण मी नावसुद्धा नाही विचारले. तसं तर गाव मला ओळखतं आणि लहान गाव आहे, सापडेलच ती. तिने वचन मागितले आहे तर येईलच माझ्याकडे. वैभव आनंदात होता. पहाटे 3-4च्या सुमारास पाऊस थांबला होता. ओढ्यावरचे पाणी कमी झाले असावे. लोक उठायच्या आधी बंगला सोडायला हवा असा विचार करून काकूंचा निरोप घेऊन निघाला. गावकऱ्यांनी उगाच या बंगल्याबद्दल गैरसमज पसरवला आहे. 5 वाजले होते. अंग कणकणत होते. आधी टपरीवर जाऊन मस्त गरम आल्याचा चहा घ्यावा असा विचार केला. मन थोडं बिचकत होतं की कोणी आपल्याला रात्री तिच्यासोबत पाहिलं तर नाही ना. तो टपरीवर गेला. चहा सांगितला. चहा घेऊन तो त्याच पाऊल वाटेने घराकडे निघाला. चिखलातून चालणं अवघड होत होतं, पण आज तो खूप आनंदात होता. मन थाऱ्यावर नव्हतं. घरी जाऊन अंघोळ करून निवांत पलंगावर पहुडला. तशीही पावसामुळे शाळा बंद पडली होती.
रोजच्या वेळेवर सरू बंगल्यावर कामाला आली. मालकिणीला पाहून आश्चर्याचा धक्का बसला. ती तशी घाबरली सुद्धा, कारण हे रूप याआधी पाहिले होते फैरोज जाण्याआधी, नंतर चंपकच्या वेळी. सुंदर गुलाबी साडी, पैंजणं, बांगड्या असा शृंगार केला होता. हिम्मत करून विचारले, बाई साहेब, आज लई बेस दिसताय बघा, काही विशेष? उर्वशी लाजून, नाही, काही नाही, असं म्हणून आत गेली. आपण पैशासाठी इथं नोकरी करतो, आपल्याला काही त्रास नाही, पण गावचे लोक म्हणतात ते सुद्धा नजरअंदाज करणं योग्य नाही. ती लगबगीने काम आटपून घरी गेली. मन बेचैन होतं. महादूला सर्व गोष्ट सांगितली. महादू म्हणाला, माहीत नाही आता कोणाचा नंबर आहे. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या कथेचा पुढील भाग ऐकायला विसरू नका.